या ठिकाणी सकाळपासून संपन्न झालं. दरबार केसरी सन दोन हजार चोवीस या मैदानामध्ये आदतचे गट तेवीस झाले आणि दुशाचे गट या ठिकाणी वीस वीस गट झाले. दुशाचे तीन सेमी आणि आदतचे चार सेमी असे सात गाड्या या ठिकाणी मैदानात फायनलसाठी पात्र झाल्या आणि फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो या ठिकाणी घोषित करण्याचे काम या ठिकाणी करतोय. आजच्या मैदानातील दरबार केसरी सन दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर नंदू शेठ सागरे गराडे आणि गोट्या पैलवान माऊलीकरांचा लारा. लारा आणि सुंदर आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी निखिल भैया यादव सापटणे पंढरपूर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. निखिल वया यादव सापडणे पंढरपूर आणि पहे पंढरपूरकरांचा चित्ता सेठ आणि त्यांच्याबरोबर सोन्या गायकवाड नांदगाव आणि भिसेबंधू किरोलीकरांचा शंकर. शंकर आणि सोन चित्ता सेठ आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य दरबार केसरी सन दोन हजार चोवीस पाचव्या क्रमांकाचा मानकरी पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी श्री काळ भैरव प्रसन्न गोट्या पैलवान माहुली या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. गरुड ग्रुप करंजे यांची या ठिकाणी नवीन खरेदी पळाली बावऱ्या आणि त्यांच्याबरोबर राजनंदिनी नंदुशेठ सागडे गराडे आणि गोट्या पैलवान माऊलीकरांचा बजरंग पळाला. बजरंग आणि बावऱ्या आजच्या मैदानातील या ठिकाणी पाच नंबरचे मानकरी.
दरबार केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी बडे बाबा प्रसन्न शिवांश तुषार घोरपडे सदाशिवगड या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. बडेबाबा प्रसन्न शिवा तुषार घोरपडे सदाशिव गडकरांची बारकी शिट्टी आणि त्यांच्याबरोबर नाशिकचा आशिक नाशिककरांचा एलपी पळाला. एलपी आणि शिट्टी आजच्या मैदानातील चार नंबरची मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील तीन नंबरचा मानकरी तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी टिट्टू रुद्रा ग्रुप अरबवाडी बनवडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. कुमारी अनया योगेश शेठ बर्गे हॉटेल महिंद्रा एक्झिक्युटिव्ह सातारा कोरेगाव यांचा आदत किंग शिवासे आणि त्यांच्याबरोबर रुद्रा टिट्टोगुरु आरबवाडी बनवडी स्मित पप्पूसेठ मात्रे कुंभारखानपाडा आणि विकासाचा सकोंडे यांचा रुद्रा पळाला. रुद्रा आणि शिवा आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान अजिंक्यनगर मित्रमंडळ योगेश बर्गे मित्रमंडळ आयोजित भव्य आणि दिव्य मैदान दरबार केसरी मैदानाचा दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी यांचा राजा पळाला आणि त्यांच्याबरोबर पिंटू सेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण पाटील चाळीसगावकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला. कॉकटेल आणि राजा आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
दरबार केसरी सन दोन हजार चोवीस पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी मनोहर पाटील संभाजीनगर, कार्तिक राजा अक्षय घोरपडे कोरेगाव या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. मनोहर पाटील संभाजीनगर, कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगावकरांचा लखन आणि त्यांच्याबरोबर बापूसाहेब आंबेकर, सरपंच अविनाश अण्णा मोडक वडकीकरांचा अर्जुन. अर्जुन आणि लखन आजच्या मैदानातील दरबार केसरी पर्व एक दोन हजार चोवीस मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी.